आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर राज्य सरकारनं नवीन निकष लावलेत. राज्यातील लाखो बहिणीवर त्यामुळे अपात्रतेची टांगती तलवार आहे. या योजनेवर राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी वक्तव्य केलंय. लाडकी बहीण योजना बंद झाली नाहीये, यामध्ये नवीन कुठलीही तरतूद केली जात नाहीये, जे जुने नियम आहेत तेच नियम आहेत असं वक्तव्य दादा भुसे यांनी केलंय. योजनेबाबत काही लोकांकडून चूक झाली असंही त्यांनी म्हटलंय.
त्याच्यामध्ये नवीन कुठलीही तरतूद केलेली नाही. जे जुने नियम होते तेच नियम आहेत. त्या काळामध्ये ती नवीन योजनाच नवीन स्पॉन्सर्ड झाली. तर त्या काळामध्ये जे जे अर्ज आले होते, होऊ शकते की कमी वेळेमध्ये अर्ज पडताळणी करताना आणि आता जे लाभार्थी आहेत ते ते नियम बघितल्याच्या नंतर त्यांना जेव्हा कळतंय की आपल्याकडनं चूक झाली, ते स्वतःहून विड्रॉल होत आहेत. त्याच्यातनं कोणताही त्या निकषांमध्ये पात्र ठरलेला एकही लाभार्थी त्या योजनेपासून वंचित राहणार नाही.
माहिती समोर येते. छाननी प्रक्रियेदरम्यान लाभार्थ्यांमध्ये घट होतीये. डिसेंबरमध्ये दोन कोटी सेहेचाळीस लाख लाडकी बहीण लाभार्थी होत्या. या संख्येत जानेवारी महिन्यात घट झाली आहे. जानेवारीत हा आकडा दोन कोटी एक्केचाळीस लाखांवर जाऊन पोहोचलाय. छाननीमध्ये अनेकांचे अर्ज बाद ठरतायत. पुढे आलं. या महिलांविरोधात कारवाई करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. आता मुंबईतील बावीस हजार महिलांना लाडक्या बहिणींच्या यादीतून वगळल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईत लाडक्या बहिणींची छाननी सुरू आहे. या छाननी दरम्यान बावीस हजार महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलंय. यापैकी काही महिलांकडे चारचाकी गाडी आहे, तर काही महिलांना स्वतः नोकरी करत असल्यानं त्यांना वगळण्यात आल्याची माहिती आहे. खरं तर लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हा सरकारनं काही निकष निश्चित केले होते, मात्र या महिलांनी हे निकष पाळले नाहीत आणि अर्ज दाखल केले. आता अशा महिलांवर कारवाई सुरू झालेली आहे. या महिलांकडून पैसे परत घेतले जाण्याचीही शक्यता आहे. जवळपास साडेआठ ते दहा लाख वाहनधारकांची जिल्हानिहाय यादी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेली आहे. त्या यादीतील महिलांच्या नावावरील वाहन सध्या त्यांच्याकडे आहे की नाही याची पडताळणी आजपासून अंगणवाडी सेविका करणार आहेत. आठ दिवसांमध्ये पडताळणी पूर्ण करून अहवाल पाठवावा असे आदेश महिला आणि बालविकास विभागानं दिले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषांनुसार पात्र आणि अपात्र असलेल्या लाभार्थ्यांची पडताळणी करताना पहिल्यांदा चारचाकी वाहनं असलेल्या महिलांची तपासणी केली जाते. त्यानंतर ज्या लाभार्थी कुटुंबातील सदस्यांकडे चारचाकी वाहन आहे अशांची पडताळणी होईल.
त्यापुढे टप्प्याटप्प्यावर कागदपत्रांची पडताळणी केली जाईल असं सूत्रांकडून कळतंय. दरम्यान सध्या चारचाकी वाहन ज्या महिलांच्या नावे आहे अशांची यादी जिल्हानिहाय पाठवण्यात आलेली आहे. त्याची पडताळणी आठ दिवसांमध्ये होईल आणि शासनाला अहवाल गेल्यावर योजनेतील किती लाभार्थी महिलांकडे वाहनं आहेत हे स्पष्ट होईल आणि ती नावं योजनेतून वगळली जाणार आहेत.
हळूहळू हळूहळू बरेच लाडक्या बहिणी त्या योजनेतून गाळल्या जातात. सरकारच्या तिजोरीत पैसे नाही, निवडणुका संपलेल्या आहेत, बहिणींनी मतं दिलेली आहेत, पंधरा पंधराशे रुपये तीन तीन महिन्याचे त्यांना पोचलेले आहेत, आता पैसे नाही आहेत. त्याच्यामुळे जेवढं त्यांना हे ओझं कमी करता येईल तेवढं ते करतील. नीती आयोगापासून अनेक वित्तीय संस्थांनी या योजनेवरती आपलं एकदम कठोर भाष्य व्यक्त केलं आहे.
माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये लाभार्थ्यांमध्ये घट कशामुळे झालेली आहे, थोडीफार जी घट झालेली आहे कशामुळे झालेली आहे की त्याच्यामध्ये नियम आहे की पासष्ट वर्षावरचं व्यक्ती चालणार नाही, फोर व्हीलर असलेली व्यक्ती चालणार नाही आणि अनावधानाने किंवा नजरचुकीने ह्या जर महिला भगिनी त्याच्यामध्ये आल्या असतील त्या कमी झालेल्या आहेत. जाणीवपूर्वक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना थांबवण्याचा कुठेही हेतू हेतू नाही, ती आहे तशीच चालू राहणार.